Shindkheda तालुक्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून विखरण, शेवाडे, चिमठाणे, हातनूर, भडणे, दोंडाईचा या ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्याने या क्षेत्रातील कपाशी, मका, मूग आदी पिके वाहून गेली आहेत, तर काही क्षेत्रामध्ये पाणी तुंबल्यानं पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. काही ठिकाणी मातीची घरे पडून नुकसान झाले आहे. तालुक्यातील तामथरे, सवाई, मुकटी, अमराळे, जखाणे, आरावे, हातनूर, भडणे, शेवाळे आदी गावांमधील नालांना पूर आल्याने ते पाणी बुराई नदीपात्रामध्ये वाहून आले आहे. त्यामुळे रात्री बुराई नदी दुथडी भरून वाहत होती. गेल्या 2 दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे कपाशीचे पीक पाण्याखाली येऊन ही पिके सडून जाऊ लागली आहेत. मागील वर्षी शिंदखेडा तालुक्यामध्ये दुष्काळी तालुका म्हणून जाहीर करण्यात आला होता. दुष्काळामुळे आधी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले असताना यंदा हे नुकसान भरून निघेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र यंदा जास्त प्रमाणात पाऊस होऊन पिकांचे नुकसान होत आहे. यामुळे शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचे संकट उभे राहिले आहे. मागील वर्षाची नुकसान भरपाई अद्याप मिळालेली नसताना त्यातच आता दुबार पेरणीसाठी व्याजाने पैसे घ्यावे लागतील अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली. या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
मिळत नाही, तुटपुंजी देत आहेत, काही उपयोग होत नाही. आज परिस्थिती तुराची, मूग लागले ते पाण्यामध्ये, तूर आहे ते पाण्यात आहे, सर्व पिकं पाण्यात आहेत. आज असं वाटतंय का ओला दुष्काळ पडेल, शेतकऱ्याला का आत्महत्येचा प्रसंग येईल. हा फार मोठा भयानक प्रसंग आहे शेतकऱ्यावरती. याचा काय होईल? सरकार शासनाने थोडा शेतकऱ्यांचा विचार करावा आणि त्यासाठी काहीतरी त्यांनी तुटपुंजी योजना तरी द्यावी बघ, असं सरकारला विनंती करतोय शासनाला की काहीतरी त्यांनी मदत करावी आम्हाला. त्याची पर्याय नाही, आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही याच्यामध्ये.
शेतामध्ये सर्व पाणी साचलेले आहे. यावर्षी मागच्या वर्षी दुष्काळ होता, यावर्षी सर्व पाणी साचल्यामुळे सर्व पिकांमध्ये सर्व सर्व डुबून गेलेले आहे.
काय लावलं होतं तुम्ही शेतामध्ये?
कापूस लावलेला होता.
काय मागणी तुमची आता?
आम्हाला भरपाई मिळाली.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.